नमस्कार शेतकरी बंधू, मी योगेश वाळुंजे, Nav Nirman Agro कंपनीचा सेल्स मॅनेजर म्हणून काम करतो. पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय जाणून घेऊ. अं, तुमचं नाव सांगा.
मी सुभाष श्रीराम भुजंग, राहणार किनोळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
Mobile number?
चौऱ्याण्णव झिरो चौवेचाळीस त्र्याऐंशी झिरो बावीस.
वा वा. तर अं, आपण या ठिकाणी अं, तुमचं किती एकरचा प्लॉट आहे अद्रकचा?
हा एक एकरचा.
एक एकरचा. अजून तिकडे किती एकरचा प- पूर्ण आहे?
अजून पूर्ण आपलं म्हणजे चार एकर.
चार एकर अद्रक आहे.
हा, चार एकर.
तर आपण किती एकरसाठी आपलं ब्रह्मांड वापरलं?
दोन एकरसाठी.
दोन एकरसाठी वापरलं.
हो.
तर अं, तुम्हाला ब्रह्मांड वापरून किती दिवस झाले या प्लॉटला?
ब्रह्मांड वापरून आम्हाला आता जवळपास दहा अकरा दिवस झाले असतील, है ना रे? हा, आज आता उद्या नऊ दिवस.
हा, हे छोटे बंधू आहे तुमचे.
हा, नऊ दिवस होतील पहा आता उद्या.
हा. बरं बरं, नऊ दिवस झाले समजा.
हो.
तर तुम्ही दोन एकरला वापरला आणि दोन एकरला नाही वापरलं, तर मग तुम्हाला त्याच्यामध्ये काय बदल जाणवला मग?
नाही वापरलं. साहेब, आम्हाला असा बदल जाणवला, कारण याचे हे जे तुम्हाला आता जे दिसतं हे स्टंप, त्याचे फुटवे, जे ते आता आम्ही जे दुसऱ्या कंपनीचे वापरले, ती कंपनी कोणती पाहिजे आपले ते ना घेतली ती नेरेची, त्याच्यामध्ये काय आलं साहेब, आता हे कसं आहे, आता आम्हाला ते एका कंपनीचं आम्ही हे घेतलं होतं.
हा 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 काय फरक वाटेल तुम्हाला तो? हम्म, हम्म.
आता हे तुम्हाला हे दाखवतो पहा आता साहेब, हे कोंब आता हे त्या आमच्या याच्यामध्ये ना भरपूर असं जिथे दुसऱ्या एक्स वाय झेड कंपनीचे आम्ही वापरले तिच्यामध्ये ज्यादा प्रॉब्लेम आहे.
हम्म. हा हा हा
आपल्या याच्यात होता, पण आता याच्या याचं गेलं, पण हा स्टंप पहा तुम्ही आता कसा आहे.
हा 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 तो मजबूत झाला.
काही वाटतं का तुम्हाला त्याच्यात बदल?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही फरक झाला का नाही?
ह्यो तर ह्यो तर चांगला आला, पण हा सडलेला समजा गेलेला होता.
फरक आहे ना आता. हा, ह्यो ह्यो गेला, पण ह्यो बी लागला नाही ना आता, याच्यामुळं ह्यो सुधारला.
मुळ याच्यामुळे हा बी मुळ वगैरे चांगले झाले,
हा, याला आता मुळ्या गिळ्या भरपूर फुटे गिटे सगळं जारवा आहे.
जारवा बी चांगला आहे.
मुळे बी एकदम पांढरी फटक मुळी.
जारवा म्हणजे मुळ वगैरे. हम्म.
हा, कारण आम्ही जर समजा तुमचं प्रोडक्ट नसतं वापरलं तर आज रोजी आमचं प्रोडक्ट बसला असता, पूर्ण बसला असता.
चांगलं मुळ आलं का? हा हा बसला असता. तर म्हणजे तुम्ही समाधानी आहात बा?
समाधानी म्हणजे शंभर टक्के समाधानी.
हा हा. शेतकऱ्यांना तुम्हाला काय सांगा वाटतं की आपल्या प्रोडक्ट?
शेतकऱ्यांना मी असं सांगणार आहे की बुवा तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये आधी येऊन पाहायचं, मग तरच त्यांना बी कळन.
हा हा
आता आजूबाजूचे शेतकरी तर आहेच, ते रोज पाहतात तुम्ही याला काय सोडलं.
हा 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 आता हे तुमच्या शेजारी समजा भाऊच आहे का?
आता हे आमचे भाऊचे मोठे भाऊ, आता ते म्हणते तुला टाचावर चालतो, काय सोडू राहिला.
हा
म्हणलं भाऊ तुम्हीच पाहू राहिले काय सोडू राहिलं. आज ते आता त्याला सांगितलं की मी हे कंपनी सोडलं, आज ते स्वतः ते पायासाठी आले.
हा हा का? मग तुम्हाला काय वाटतं बरं तुमच्या प्लॉट मध्ये ना प्लॉट मध्ये चांगला फरक म्हणजे आता तुम्हाला वाटतंय का वापरावं आपलं हे प्रोडक्ट?
हा
आता तुम्ही वापरणार आहे बा. ॲग्रो कंपनीचं उद्दिष्ट आहे की शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान होऊ नये, त्याचा परिपूर्ण असा फायदा व्हावा, बरोबर आहे की नाही? आणि क- काय असतं, कंपन्या तर भरपूर आहे, कंपन्यावर विश्वास ठेवण्यायोग्य भरपूर अशा कंपन्या बी आहेत.
हा
तर तुम्हाला आमच्या कंपनीवर विश्वास आलेला आहे आणि तुम्ही वापरलंय स्वतः आणि तुम्ही चार लोकांना पण सांगू लागले.
शंभर टक्के. हा, चार लोकल म्हणजे आपल्याजवळ दोन एकरचे दोन दोन एकरचे दोन प्लॉट आहे.
हा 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 हा
जे आता आपण हे सोडलं नाही, आज तुम्हाला फरक जाणवल ना त्याच्यात, किंवा शेतकऱ्याला जाणवल.
हा हा बरोबर आहे. हा, तुम्हाला स्वतःला जाणवलं तर
मला तर जाणवलं, म्हणून मी तुम्हाला सांगतो बा आम्हाला शंभर टक्के तुमचा रिझल्ट आहे.
बरोबर बरोबर. तर म्हणजे रिझल्ट आहे तुम्हाला जे आहे ते. आता सर पण आलेले आमचे.
तर आज तुम्ही जा जाणून घेऊ शकता की शेतकऱ्यांनी त्यांच्या स्वतःच्या हिशोबानं जे सांगितलेलं आहे का ब्रह्मांडविषयी त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
तर उत्तम असा रिझल्ट त्यांना मिळाला आणि समाधानकारक रिझल्ट असा त्यांना मिळाला. आज त्यांचे आ- अद्रकचे स्टंप वगैरे ग्रोथ चांगला झाला, ग्रीनरी काळोखी चांगली टिकून राहिली.
हो.
तर इथून पुढे तुम्ही नवनिर्माणचेच प्रोडक्ट वापरशाल आणि बाकी हा हा
शंभर टक्के. आणि मी तर अजून सांगेन, कोणी शेतकरी असले तर त्याला सांगू शकतो की बा तुम्ही एकदा वापरून पहा.
बाकी शेतकऱ्यांना बी काय सांगतात?
हो हो शंभर टक्के सांगू शकतो की बा तुम्ही वापरून पहा.
वापरून वापरून पहा, पहिले इस्तेमाल करे बाद में विश्वास करे, आहे की नाही?
हा, <laughs> विश्वास करे. हो.
शंभर टक्के रिझल्ट असा उत्तम प्रकारे रिझल्ट असा ब्रह्मांडचा येतो शेतकरी बंधूंनो. कारण हे पूर्णपणे ऑर्गॅनिक लिक्विड आहे, प्रोडक्ट आमचे जैविक आहे, त्यामुळं कुठल्याही प्रकारे कोणत्याही क्रॉपवर साईड इफेक्ट होणार नाही याची आमची फुलग्या. आणि सगळ्या शेतकरी मित्रांना माझं एक आव्हान आहे की त्यांनी नवनिर्माण ॲग्रोचेच प्रोडक्ट वापरावा आणि आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे उत्पन्न काढून घ्यावं, ही आमची शेतकरी बंधूंना विनंती आहे.
लिंबोळी पेंट सगळं वापरलं ना.
आणि सगळ्यात जास्त आम्हाला सपोर्ट करावा ही आमची विनंती आहे. नवनिर्माण कंपनी आपल्या दारी पिकाचे संपूर्ण संरक्षण करेल. आणि एकच नारा,
ब्रह्मांड हमारा,
ब्रह्मांड मारा,
एकच नारा,
ब्रह्मांड
ब्रह्मांड मारा.
शेतकऱ्याची पहिली पसंत ब्रह्मांड.
ब्रह्मांड.
बर.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.